सिडको वाळूज महानगरात 13 वर्षीय मुलीचा संशयास्पद मृत्यू, परिसरात खळबळ. वाळूज महानगर सिडको वाळूज महानगर 1 मधील म्हाडा कॉलनी जवळील भारत नगर येथे एका 13 वर्षीय शाळकरी मुलीचा राहत्या घरात संशयास्पद मृत्यू झाल्याची घटना दि 25 जून रोजी सायंकाळ घडली. आज पोलीस अधिकारी यांनी पाहणी केली. अनुष्का पांडुरंग पदमाने वय 13 वर्ष रा भारतनगर तिसगाव, जी छत्रपती संभाजीनगर असे मयत मुलीचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार अनुष्काला तिचे वडील पांडुरंग यांनी बेशुद्ध अवस्थेत दि 25 जून रोजी सायंकाळी 7 वाजेदरम्यान दवाखान्यात दाखल केले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले. परंतु मृत्यू कशाने झाला हे कळू शकले नाही. पुढील अहवाल आल्यानंतर मृत्यू कशाने झाला हे स्पष्ट होईल. घटनेची माहिती मिळताच छत्रपती संभाजीनगरचे सहाय्यक पोलीस आयुक्त महेंद्र देशमुख यांच्यासह वाळूज MIDC police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे, उपनिरीक्षक संदीप शिंदे, प्रवीण पथरकर, कामटे, अंमलदार यशवंत गोबाडे, हनुमंत ठोके, बाळासाहेब आंधळे घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. याप्रकरणी वाळूज MIDC police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून नेमका मृत्यू कशामुळे झाला याचा शोध पोलीस घेत आहे. पब्लिक सिटी न्यूजसाठी छत्रपती संभाजी नगर संदीप शहाणे यांचा स्पेशल रिपोर्ट.